महाराष्ट्रामध्ये सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजतोय आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे का मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या वेशीवरती जाऊन थांबलेले आहेत. कुठे थांबलेत? ते थांबलेत मित्रांनो वाशीमध्ये. आणि मग मित्रांनो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपल्याकडे कसं असतं, जर समजा कुठं काही चोरी वगैरे झाली, गुन्हा वगैरे झाला, सगळं घडून गेल्यानंतर मग पोलीस येतात. तशीच ही अवस्था मित्रांनो तीन चाकी सरकारची झालेली आहे बघा. आता एकंदर आपण पहिल्यांदा सगळ्यांना आठवत असेल ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी जालनामध्ये आंतरवाली सराटी येथे ज्यावेळेस त्यांनी मराठा आरक्षणासाठी जे काही त्यांनी आंदोलन चालू केलं किंवा उपोषण चालू केलं, त्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा सरकारला एक महिन्याची आपण म्हणजे मुदत दिली होती. आणि सरकारने त्यावेळेस आश्वासन दिलं होतं की महिन्याभराच्या आतमध्ये आम्ही सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित करू, पण त्या काय पूर्ण झाल्या नाही. त्यानंतर मनोज जरांगे पाटील पुन्हा बसले उपोषणाला. सतरा दिवस सरकारने त्यांचा विचार केला नाही. सरकारला वाटलं हे कशाचं काय, हा असाच उठून जाईल. पण आपल्याकडे मित्रांनो संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे का पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. आता म्हणजे गुंडा हा इथं म्हणायचा अर्थ असा गुंड नाही, पुत्र व्हावा ऐसा गुंडा तर म्हणजे मित्रांनो का साधारणतः आपल्या नशिबी असा असा मुलगा जन्माला यावा का त्याचा तिन्ही लोकांमध्ये झेंडा असला पाहिजे. आणि मित्रांनो मग त्या उक्तीप्रमाणे मनोज जरांगे पाटील माग हटले नाही आणि शेवटी सरकारला न्यायाधीशांना त्यांच्याबरोबर चर्चेसाठी पाठवावं लागलं. आणि त्यावेळेस सरकारला त्यांनी परत दोन महिन्याची मुदत दिली आणि सरकारने सांगितलं दोन महिन्यामध्ये आम्ही सगळं ऑल is वेल करू, ऑल is done करू. पण वेळेत काम करेल ते सरकार कसलं, सरकारनं ह्या गोष्टी परत दोन महिने विसरूनच गेलं. आणि मग त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं का जर समजा तुम्ही मराठा आरक्षण मला दिलं नाही तर वीस जानेवारीपासून मी मुंबई जाम करणार आहे. आणि मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण बघितलं असं वीस जानेवारीपासून त्यांनी त्यांच्या गावातून प्रवास चालू केला आणि ते आता नवी मुंबईमध्ये वाशी येथे येऊन थांबलेले आहेत. आणि मग सरकारला जाग आली. जेव्हा एवढं सगळं मराठी समाज, मराठी समाजाचा आग्या मोहोळ एवढे मावळे त्यांनी बघितले, सरकारला वाटलं आता काही खरं नाही, मुंबईची तुंबई होणार. आणि मग त्यांनी धावत पळत काही जी आर काढले आणि ते जी आर घेऊन कुठले गेले, सामान्य प्रशासनात प्रशासनामधले प्रतिनिधी गेले. त्या जी आरमध्ये मित्रांनो मग असं जे काय त्यांनी काही जे काय पॉईंट वगैरे त्याच्यामध्ये काय केले असतील समजा, ते पॉईंट आज मित्रांनो मनोज जरांगे पाटलांनी लाखोंच्या जनसमुदायासमोर जे काय होते ते पॉईंट मांडले. पण त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता ना का तुम्ही नेमकी आरक्षण कधी देणार, तुम्ही बाबा आरक्षणाचा जी आर काढला तो पण काढला नाही, कधी देणार तारीख निश्चित नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता का मनोज जरांगे पाटलांची मागणी काय होती, सगळे सोयरे. तरी सगळे सोयरे म्हणजे काय, तर ह्या सगळ्या सोयऱ्यांचा त्यामध्ये उल्लेखच केलेला नाही.
आणि का मग त्याच्यामध्ये आणखीन त्यांची अशी मागणी होती का बाबा तुम्ही जे काय आपले मराठी समाज असेल त्या मराठी समाजाला जे काही शिक्षण आहे ते तुम्ही शिक्षण मोफत द्या, आणि ते पण सरकारने फक्त मुलींना दिलं आहे, मुलांना दिलं नाही. पण आता त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता का सगळे सोयरे. आता सगळे सोयरे काय आहे? आता एकंदरीत असे बघा मित्रांनो, आता समजा मी आहे, आता मी स्वतः कुणबी म्हणजे मी स्वतः माझ्या मुलाचं कुणबी प्रमाणपत्र घेतलेलं आहे आणि त्यासाठी जवळजवळ पाच सात हजार रुपये खर्च केलेला आहे आणि ते पण आता मागच्या वर्षी घेतलं आहे. आता मग आता जर मित्रांनो हा सगळे सोयरे जे मनोज जरांगे पाटील म्हणतात ना का बाबा त्याच्यामध्ये तुम्ही सगळे सोयऱ्यांचा सुद्धा उल्लेख करा, आता जर ते सरकारने मान्य केलं तर काय होणार ते मी तुम्हाला सांगतो. आता समजा माझ्याकडे मराठा कुणबी प्रमाणपत्र आहे, आता म्हणजे माझ्याकडे म्हणण्यापेक्षा मी मराठा आहे आणि मुलासाठी मी कुणबी केलंय. आता माझ्या जन्मतारखे जो का माझा जन्म दाखला आहे त्याच्यावरती मराठाच येणार आहे आणि मुलाच्या याच्यावरती मराठा कुणबी येते. ओके. आता जर हा सगळे सोयरेचा जो मुद्दा आहे का ज्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील म्हणतायत तो मुद्दा जर सरकारने मान्य केला तर काय होणार आहे? माझे जे ने आता जे कोणी नातेवाईक आहेत तर म्हणजे माझ्या आत्या, मामा, मावश्या, सासू सासरे, जो माझा गोतावळा आहे तर ह्या सगळ्या गोतावळ्यांना माझ्या एकट्याच्या प्रमाणपत्रावरती म्हणजे माझ्या मुलाच्या एकट्याच्या प्रमाणपत्रावरती तर ह्या सगळ्यांना सरकारने कुणबी प्रमाणपत्र द्यायला पाहिजे. आणि ते का द्यायला पाहिजे? कारण त्यांचा नातेवाईक हा कुणबी आहे. मग आता जर कुणबी आहे, जर त्याचा नातेवाईक कुणबी आहे, आता समजा माझी आत्या आहे समजा आणि आत्या समजा मराठा आहे, पण मरा पण माझा मुलगा कुणबी आहे, मग जर मुलगा कुणबी असेल तर आत्या पण कुणबी असणार, मग सरकारने त्यांना सुद्धा कुणबी जे काय कुणबी प्रमाणपत्र द्यायला पाहिजे कुठल्याही अटी शर्तीशिवाय. परत त्याच्या मामाला पण द्यायला पाहिजे, परत त्याच्या काकाला द्यायला पाहिजे. असे जे नातेवाईक आहेत या सगळ्या नातेवाईकांना म्हणजे काय होतं, जर समजा सर एका माणसाला कुणबी प्रमाणपत्र असेल तर त्याच्या सगळ्या आजूबाजूच्या नातेवाईकांना कुणबी प्रमाणपत्र सरकारने द्यायचं. तर हे मित्रांनो हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे हा सगळ्या सोयऱ्यांचा, आणि सरकारने तोच मुद्दा त्याचा काही उल्लेख केलेला नाही. सरकार असं म्हणतंय की बाबा आतापर्यंत सदोतीस लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र दिले, पण का जर एकंदरीत आपण बाहेर फिरलं आणि बघितलं तर असं वाटत नाही का सदोतीस लाख लोकांना दिलेत. आणि आणखी वरून सरकार असं म्हणतंय का सत्तावन्न लाख लोकांच्या कुणबी प्रमाणपत्राच्या नोंदी सापडल्यात. जर सत्तावन्न लाख लोकांच्या जर कुणबीच्या नोंदी सापडल्यात तर विचार करा, आता प्रत्येक घरात चार पाच माणसं असतात तर मग त्याच्या चार पाच पट जे लोक आहेत तर त्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र सरकारने द्यायला पाहिजे. आता परत सरकार असं म्हणतंय का आता जे आता ज्या कुणाला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे तर त्यांनी सरकारकडे अर्ज करावा. मग आता म्हणून करताना मनोज जरांगे पाटलांनी आज जो काय आपला सबंध आपला मराठी समाज आहे तर त्या मराठी समाजाला त्यांनी असं आवाहन केलेलं आहे का तुम्ही कुणबी प्रमाणपत्राची मागणी करा. आणि त्याचबरोबर त्यांनी असं सांगितलेलं आहे का तुम्ही किती लोकांना आतापर्यंत कुणबी प्रमाण म्हणजे काय कुणबी प्रमाणपत्र दिलेत त्याचा डाटा द्या. आणि तर हे मित्रांनो एकंदरीत असं जो काय सरकारने घाईघाई जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरमध्ये फक्त सरकारने आतापर्यंत काय केलेलं आहे ठोस असं आश्वासन त्यांनी सरकारने दिलेलं नाहीये. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा असा मुद्दा होता का जो मी आतापर्यंत तुम्हाला त्याची जी काय अख्खी आहे सगळी माहिती सांगितली संबंध का सगळे सोयरे, तर तो सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. सरकारने त्याच्यामध्ये काही उल्लेख केलेला नाही. आणि मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं असं आहे की सगळे सोयऱ्यांना जो आहे तर ते कुठलाही खर्च न करता कुठलाही स्टॅम्प न घेता सरकारने कुणबी प्रमाणपत्र द्यायला पाहिजे आणि हे त्याच्यावरती ठाम आहेत. आणि मग आता मनोज जरांगे पाटलांनी सरकारला सत्तावीस जानेवारी दुपारी बारा वाजेपर्यंतची मुदत दिलेली आहे आणि तोपर्यंत जर सरकारने तो जी आर काढला नाही तर तर मग मनोज जरांगे पाटील हे तसेही आझाद मैदाना मैदानावरती जाणार आहेत का जर सरकारने जी आर काढला तर मग त्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी जातील आणि जर नाही काढला तर ते उपोषणासाठी जाणार आहेत आणि मग मित्रांनो मुंबईची तुंबई होणार. त्या व्यतिरिक्त काही त्यांनी मागणी अशा मान्य केली आहेत का जोपर्यंत तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देत नाही तोपर्यंत तुम्ही सबंध महाराष्ट्रातील मराठी समाजाला शिक्षण मोफत करा. पण आपण बघितलंय का सरकारने फक्त के जी पासून पी जी पर्यंत महिलांचं शिक्षण मोफत केलंय. मग जर समजा तुम्ही महिलांचं केले, पुरुषांनी काय घोड मारले, म्हणजे सरकारनं असं केलंय का सरकारने साधारणतः दुफळी करायचं काम केलं आहे. दुसरा प्रश्न त्यांनी सांगितलेला आहे, जोपर्यंत मराठ्यांना कुठल्याही प्रकारचं तुम्ही जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत कुठली सरकारी नोकर भरती करायची नाही. जर करायचीच असेल तर मग तुम्ही काय करा, तर मग तुम्ही मराठ्यांच्या जागा ह्या ह्या जागा तुम्ही राखीव ठेवा, मग बाकीच्यांची तुम्ही भरती करा. आणि त्याच्यानंतर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, हा जो काय मुद्दा आहे तो सगळ्या सोयऱ्यांचा. तर ह्या सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत सरकारने जी आर काढला पाहिजे आणि तो पण त्यांनी उद्या दुपारपर्यंतच काढला पाहिजे असं असं मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे आणि ते त्या एकंदरीत मुद्द्यावरती ठाम आहेत. आता मित्रांनो बघू सरकार काय करतंय, याचं कारण बघा. आता हे जे त्यांनी एक दोन तीन मुद्द्यांचा जो काही जी आर काढलेला आहे, म्हणजे आज काय जे काय त्यांनी तातडीनं दोन माणसं पाठवली सामान्य प्रशासन भागातली, त्या त्याच्यामध्ये त्यांनी काय ज्या एक दोन घटनांचा उल्लेख केलेला आहे ते जर मग सरकारला बघा इतक्या दिवस दोन महिने सुचलं नाही, पार म्हणजे सगळे मराठे पार वेशीवरती आलेत मुंबईच्या आणि मग सरकारला सुचलंय, तर मग याला काय म्हणायचं? याला तर मित्रांनो विनाशकाले विपरीत बुद्धी असं म्हणायला पाहिजे. याचं कारण दोन महिने तुम्हाला काहीच वाटलं नाही, दोन महिने तुम्ही काहीच केलं नाही आणि मग पार वेशीवरती आले सगळे मराठी आलेत, मराठी आंदोलक आलेत, मराठी समाज वेशीवरती आला मुंबईच्या आणि मग तुम्हाला जाग आलेली आहे. तर मित्रांनो हे एकंदरीत असं आहे ना, तर म्हणजे एकंदरीत मित्रांनो सरकारला ह्या मराठा आरक्षणाचं काही देणं घेणं नाही असं वाटतंय. आपण दोन दिवसापूर्वी बघितलं असं मित्रांनो, बघा तिकडे मनोज जरांगे पाटील लोणावळ्यामध्ये होते. लोणावळ्यामधून त्यांनी सांगितलेलं होतं का बाबा अजून सुद्धा वेळ गेलेली नाही आहे, सरकारने जर आमचं म्हणणं मान्य केलं तर आम्ही इथून मागे जातो. त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे त्यांच्या गावाकडे गेलेले होते, जाऊन बसले होते, शेतीमध्ये रमले होते. आता शेती त्यांची वाचून राहिली काय? बरं त्यांनी काही शेतामध्ये जाऊन काय ढेकळं फोडली का? फक्त फोटो सेशन झालं काय, एक म्हणजे कुठलं तरी एखादं झाड उपटताना, रोपटं उपटताना आणि एखादं झाड लावताना फोटो सेशन झालं आणि परत निघून आले. पण त्याच वेळेस जर त्यांनी आता हे तिथून लोणावळ्यापासून मुंबईपर्यंत आले, मग तुम्ही काय ना काय कुठल्या तरी एक दोन गोष्टीचा जी आर काढता, ती गोष्ट जर समजा तुम्ही तिकडे न जाता, तुमच्या गावाकडे न जाता त्याच वेळेस जर केली असती आणि जर त्याच वेळेस त्यांचे तुम्ही मुद्दे जर मान्य केले असते तर मराठा आंदोलक हे लोणावळ्यातून परत गेले असते. पण सरकारला तसं करायचं नाही. सरकारला काय आहे, सरकारला हा जो मुद्दा आहे, सरकारला हा मुद्दा निवडणुकीपर्यंत घोळवत ठेवायचा आहे, घोळवत ठेवायचा आहे. आणि मग काय होणार मित्रांनो, बघा निवडणुकीपर्यंत म्हणजे कुठल्या लोकसभेच्या तोपर्यंत का मुद्दा त्यांनी घोळवत ठेवला का मग काय म्हणणार सरकार, मग ज्यावेळेस परत निवडणुकीची आचारसंहिता लागू होईल मग सरकार म्हणेल हे महाराष्ट्र सरकारच्या हातामध्ये नाही, ते तर आहे दिल्ली सरकारच्या हातामध्ये. दिल्ली सरकार म्हणेल आता निवडणूक आचारसंहिता लागू झाली, आम्ही काय करू शकत नाही, परत आम्हाला निवडून द्या, मग आम्ही त्यावेळेस विचार करू. तर असं हे घोंगडं सरकारला भिजत ठेवायचं आहे. आणि तेव्हा मित्रांनो एकंदरीत आता हे जे आपण म्हणतोय ना का मराठा समाजाचं जे काय आरक्षण आहे तर ते भेटायलाच पाहिजे आणि भेटायलाच पाहिजे असं मला पण वाटते. जरी मी कुणबी प्रमाणपत्र खर्च काढून काढले तरी पण का बाकीच्या समाजाचा विचार करता भेटायलाच पाहिजे. पण आता हे मित्रांनो राज्यकर्ते जरी मराठी असले पण त्यांची मित्रांनो आपण म्हणूया अशी त्यांची साधारणतः अवकातच नाहीये का तुम्ही मराठ्यांना लगेचच्या लगेच आरक्षण द्या. त्यांना मराठ्यांना पिळून पिळून असं पार एकदम आपण म्हणतो असं झिजून झिजून मारायचंय आणि मग त्यांना मग कुठेतरी काहीतरी थोडाफार विचार केला तर करतील. तर अशी ही मित्रांनो गेंड्याच्या कातडीच्या आता सध्याचे राजकारणी आहेत. आणि आता मित्रांनो काय होतंय आता आपल्याला ते सगळं उद्या दुपारपर्यंत नेमकी काय नेमकी काय सरकार करतंय आता ते उद्या दुपारपर्यंत नक्की कळेल. आणि मित्रांनो तर म्हणजे एकंदरीत असं वाटतंय का आता आता मनोज जरांगे पाटलांनी माघार घेऊ नये. जोपर्यंत आरक्षण भेटू नये तोपर्यंत भले दोन दिवस मुंबई जाम होऊ द्या. आणि त्यांच्यासाठी मुंबईतल्या लोकांनी पण काही ह्या सगळ्या मराठी समाजाला सहकार्य करायला पाहिजे. कारण आम्ही कोरोनाच्या काळामध्ये जे काही अखे खेड्यापाड्यातले आमच्यासारखे जे काही जेवढे आमचे लोक असतील तर ह्या अख्ख्या सगळ्या खेड्यातल्या लोकांनी शहरातल्या लोकांना कोरोना काळामध्ये पोचलेलं आहे, ॲक्च्युली पोचलेलं आहे. मग तुम्ही दोन चार दिवस जर समजा मराठी समाजाला पोचलं, जर जर समजा त्यांना खाऊपिऊ घातलं, जर त्यांना कुणाला कुणाला समजा खायला दिलं, कुणाला पाणी दिलं, सहकार्य केलं, तर त्यामध्ये उलट तुम्हीच काहीतरी थोडं समाजासाठी पुण्याचं काम केल्यासारखं होईल. आणि तेव्हा मित्रांनो एकंदरीत असं वाटतंय का आता नेमकी या सरकार उद्या काय करतं आणि त्याच्यावरतीच आता मनोज जरांगे पाटलांचा हा जो मित्रांनो भव्य दिव्य जो मोठा मराठी समाजासाठी ज्यांनी जो मोठा लवाजमा गोळा केलेला आहे तो नेमकी आता काय निर्णय घेणार ते आता सरकारच्या निर्णयावरती अवलंबून आहे. आता मित्रांनो आता एकंदरीत जर ही समजा आपल्याला समजा माहिती चांगली वाटली असेल आणि जर आपल्याला खरंच वाटत असेल का मराठा समाजाला आरक्षण भेटायला पाहिजे तर मित्रांनो आपण मित्र कॉमेंट्समध्ये आपण नक्की लिहा. आणि मित्रांनो तोपर्यंत आपल्या जर समजा चांगला व्हिडिओ वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.